आज आपल्या निर्वाणीमध्ये भारत देशाचे कृषी माजी कृषी मंत्री, माजी मुख्यमंत्री माननीय पवार साहेब आलेले आहेत. त्याबद्दल सर्व निर्वाणीवासियांच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आणि या ठिकाणी साहेब हे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली तुम्ही या निरांगी गावामध्ये आले होता या इलेक्शनच्या निमित्ताने. त्याच्यानंतर आज या ठिकाणी आलेले आहेत साहेब, स्वतःहून साहेबांनी तारीख आपल्याला काल दिली आहे. साहेब, या गावामध्ये अशा अडचणी आहेत की पहिल्यांदा एक तर बऱ्याच दिवसाचा प्रश्न बावीस गावाचा पाणी बावीस गावाचा पाणी प्रश्न हा महत्वाचा या या भागातील प्रामुख्याने विषय आहे. आणि त्याचप्रमाणे या निरा नदीवर साहेबांनी बऱ्याच वेळा निवेदनात म्हटलेलं आहे, बुडीत बांधारं त्या निरा निरा नदीवर जर झालं तर त्या त्याच्यामुळे या शेतकऱ्याला फायदा होईल. आणि आता सध्याची परिस्थिती आहे की आमच्या भागातील कुठल्याच संघानं पाच रुपये शासनाला जे अनुदान होतं, आम्हाला तीन महिन्याचं अनुदान कोणाला मिळालेलं नाही. तर ते एक आम्हाला ताबडतोब दुधाचं अनुदान, तर ते एक ताबडतोब आम्हाला देण्याची कृपा करा. कारण त्यांना आम्ही दोन चार वेळा विचारलं तर त्यांनी इलेक्शन आहे, आचारसंहिता आहे अशा पद्धतीने उत्तर दिलेले आहे. आणि बाकीचे जे विषय आहेत या ठिकाणी आम्ही साहेब तुम्हाला या ठिकाणी निमंत्रण देतच आहोत. तरी जी महत्वाचे दोनच कामं की बा आमच्या राहिलेला बारमाही पाण्याचा प्रश्न हा बावीस गावाचा आपण आपल्या माध्यमातून ताबडतोब सोडवावा. त्याचप्रमाणे निरा नदीवर जी बुडीत बंधारा आहे ती बुडीत बंधारा जर.
गेलं तर शेतीला भरपूर असं पाणी मिळतं. बाकी
चाऱ्याची परिस्थिती काय सांगा बंधाऱ्याचं.
आज आज काय चारा तर नाही जनावरांसाठी आणि आमची परिस्थिती साहेब की चारा छावणी केल्याशिवाय या भागात गत्यंतर नाही. तरी चारा छावणी सुद्धा या भागातील चाऱ्याची परिस्थिती अतिशय बिकट आहे की रोज सकाळी जरी त्या स्टँडवर थांबलं तर किमान दहा वीस तरी टेम्पो ट्रॅक्टर कुठेतरी ऊस आणण्यासाठी जाते. तरी चारे तरी या ठिकाणी चाऱ्याची एक परिस्थिती बिकट आहे. तरी आपण चारा छावणी काढणे, चारा छावणी आहे ती इथं ताबडतोब मंजूर करण्यात यावी एवढी गावाच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. आणि बंधाऱ्याची जी दार आहे ती बंधाऱ्याची दार आमच्याकडे पडत नाही, त्यामुळं पाणी त्या बंधाऱ्यात साठून राहत नाही. तरी ती दारं जी आहेत ती दारं वेळ पडली ना तर फुल क्षमतेनं बंधारा पाण्यात भरला जाईल. आणि दुरुस्ती फार महत्वाची आहे, कारण बंधारा दुरुस्ती नसल्यामुळे लिकेज होतं आणि पाणी खाली जातं. तर ती दार व्यवस्थित किंवा लिकेज काढल्यानंतर दुरुस्ती केल्यानंतर बंधाऱ्याची पाणी या ठिकाणी भरपूर असं अडून राहील. आणि त्याचप्रमाणे साहेब एक वाघाळा टँक आहे आमच्या इथं, त्या वाघाळा टँकची जर दुरुस्ती केली किंवा त्या ठिकाणी सुद्धा कमीत कमी हजार दोन हजार हेक्टर पाच हजार हेक्टर पर्यंत क्षेत्र मलिदा खाली असा टँक आहे. आणि दुसरी गोष्ट, त्या त्या वाघाळा टँकातून कमीत कमी माझ्या माहितीप्रमाणे सहा ते सात गावाच्या पाणी देण्याची व्यवस्था आहे. दगडवाडी आहे, सराफवाडी आहे, घोरपडवाडी आहे, रिंगणी आहे, निर्वाणी आहे, निर हा कोरची वर कुठे सराफवाडी पर्यंत आहे. तर एवढा मंजूर करावे आणि याकडे लक्ष द्यावं. आमच्या गावाला साहेब तेराशे पैकी दोनशे एकावन्न लाखाचं लीड दिलेलं आहे. गावकऱ्याचं तरी गावकऱ्याचं त्याबद्दल अभिनंदन करतो, स्वागत करतो, थांबतो.
निरवांगी गावात डाळिंब आणि दुधाच्या व्यतिरिक्त काय आणि जानेवारी आम्हाला जानेवारी पासून शासनाने सांगितलं पाच रुपये अनुदान भेटेल तुम्हाला, कुठल्याही प्रकारचं अनुदान आलं नाही. हा आणि काहीच आलं नाही.
नाही पण साहेब निम्या लोकांना भेटले, आमच्या गावात बी आता बऱ्याच लोकांना भेटलंय अनुदान. हॅटसन कंपनी आहे, त्या हॅटसनला आम्ही दूध घातले तर त्या हॅटसनला एका सुद्धा शेतकऱ्याला अनुदान आलं नाही. मी स्वतः तीन महिने त्या हॅटसनला दूध घातले तर एक रुपया सुद्धा अनुदान भेटलं नाही. बाकीच्या काय नेचर डेअरीला निम्याच्या लोकांना आले निरवांगी गावात, सोनाई डेअरीला आले निम्याच्या लोकांना, अमूलला तर जवळजवळ नव्वद टक्के सगळ्याच लोकांना आले. पण हॅटसनला एक अशी संस्था की एक रुपया सुद्धा आम्हाला दिला नाही.
मग तुम्ही अमूलला का दूध घालत
आता काय थोडा तफावत होती त्याचा दोन मध्ये रेट मध्ये.
म्हणजे ही सरकारी संस्था आहे, ती आपली आहे.
हा पण
आणि ही खाजगी मालकाची आहे, तर केव्हाही स्वतःचं हित बघणार.
पण नेचरला आणि सोन्याला भेटलं ना अनुदान, त्या लोकांना आमच्यात काय काय लोकांना भेटलं अनुदान नेचरला आणि सोन्याला. आणि आज साहेब पंचवीस आणि चोवीस रुपये रेट फक्त आहे आम्हाला, पंचवीस रुपये सुद्धा बसत नाही, तेवीस बावीसच रेट आहे आम्हाला.
आता माझ्या डोक्यात असं आहे की म्हणजे हा तुमचाच प्रश्न आहे असं नाही, पण मी महाराष्ट्रात जाईल तिथे लोक मला सांगतात की दुधाच्या भावाच्या संबंधी आता सरकारच्याकडे आपल्याला महिना मांडावं लागेल.
हा हा हम्म.
पाच रुपयाचं अनुदान हे शंभर टक्के मिळालंच पाहिजे, हे गत्यंतर नाही सुरुवात झालं. आणि जर उद्याच्याला कानून याचा मार्ग काढत नसतील तर रस्त्यावर यावं लागेल. ही माझी तयारी आहे. आणि ते केल्याशिवाय तर ते केल्याशिवाय गत्यंतर नाही.
आम्ही रस्त्यावर यायसाठी तयार आहे.
आजच्या मितीला संसार चालवायला दुधाचा धंदा हा एकमेव धंदा आहे की जेणेकरून प्रपंच चालतो. आता हे दुसऱ्या ज्या दोन्हीचा प्रश्न आहे ते एका दिवसात सुटणार नाही. म्हणजे आता गेल्यावर इरिगेशन खात्याच्या लोकांशी बोलू, पण ते काय लगेच ते लगेच होणार नाही. त्याला तुम्ही मला चार सहा महिने द्या. चार सहा महिन्यात मला सरकार बदलायचं.
आमदार मी इंदापूरचा आमदार मी बदलायचा आहे.
सरकार तर सरकार बदलल्याशिवाय आपल्याला पाहिजे त्याची धोरणं घेता येत नाही. मी
पण साहेब सहा महिने दूधवाला टिकतच नाही हो.
एवढंच सांगत नाही, स्वतःची भलाई सांगत नाही. दहा वर्ष माझ्याकडे दहा वर्ष माझ्याकडे देशाचं शेतीचं काम होतं.
टिकतंय का हो? नाही टिकत आता.
कर्जमाफी कोणी केली? त्याच वेळेला शेतीमालाचे भाव वाढवून कोणी दिले? साखरेचे ऊसाचे भाव कोणी वाढवून दिले? शेवटी सत्तेचा वापर हा ज्यांनी सत्ता दिली त्याच्यासाठी करायचा असतो. आज जे लोक त्यांना या सगळ्या गोष्टीच्या संबंधीचं कितपत रहस्य मला समजू शकत नाही. आणि त्यामुळं आज जे हातात सत्ता आहे त्यांना मी सांगू, विनंती करू, पण जर नाही घडलं तर मला चार सहा महिन्याच्या नंतर ही धोरणं ठरवायचे अधिकार तुम्हाला लोकांच्या हातात द्यायचे आणि कसं ठीक होत नाही बघ.
बरं का, तीनशे सात आणि तीनशे एकोणतीस मध्ये मोठा फरक नाही. तुम्ही काय पाहिजे चर्चा केलेली आहे.
त्याची चर्चा नाही.
काही त्या दिवशी बघायला आलं दवाखान्यात आलं, सगळी चर्चा झाली. फक्त तुम्ही जमिनीचा उल्लेख केल्यामुळे तीनशे एकोणतीस लागलं. तुम्ही जमिनीचा उल्लेख केला नसेल तीनशे सात.
ती गोष्टी चुकीची आहे. हे सगळे म्हणतात की सगळं गावाचं म्हणतात, त्याच्यात आपण लक्ष द्यायचं. बाकी काय तुम्ही लोकांनी मतदान चांगलं केलं, आभार. यावेळेला इंदापूर तालुका आणि बाकीच्या तालुक्यांनी काही हात राखला नाही, मोकळेपणाने मतं दिली.
साहेब, आमदार सुद्धा बदला त्यावेळेस.
आता जाहीर करा, जाहीर करा आमच्या मनातला माणूस आता.
आमच्या मनातला माणूस जाहीर करा, आमदार करा.
बघायला जाईल, बघायला.
आम्हाला विधानसभा जिंकायची आणि राज्य हातात घ्यायचं आणि त्याला तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे.
आम्ही आमदार द्यायला तयार आहेत ना, आमदार द्यायला तयार आहे आम्ही इथून.
ते ते तुम्ही कशाला फोन करता? तुम्हीच ठरवलं.
नाही ठीक आहे. त्याची परिस्थिती ही कालव्याची परिस्थिती खराब झाली. त्याचा प्रत्यक्ष जे काही ठरलेलं पाणी आहे ते येत नाही. येत नाही म्हणण्याच्या अपेक्षा वरच्या लोकांच्याकडून येऊ दिलं जात नाही. वर जेवढे सगळे विभाग आहेत, मग लातूर सेक्टर असेल, संसद सेक्टर असेल, मालेगाव सेक्टर असेल, या सगळ्या भागामध्ये पाणी हे घेतलं जातं आणि ते मंजूर पाण्याच्या पेक्षा सुद्धा अधिक घेतलं जातं.
आणि तुम्ही तेल असल्यामुळं तुमच्यापर्यंत ते पोचत नाही, ही तुमचं खरं दुखणं आहे. आणि दुसरं दुखणं हे की नदीचे बंधारे. माझ्याकडे ज्यावेळी राज्याचं काम होतं त्यावेळेला या नीरा नदीवर मोठ्या प्रमाणात बंधारे बांधायचा कार्यक्रम आम्ही घेतला. त्याला आता बरीच वर्ष झाली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये त्याची दुरुस्ती करणं, नदीला पाणी आल्याच्या नंतर योग्य वेळी त्या ठिकाणी जे आपण गेट टाकतो ते गेट टाकण्याची व्यवस्था करणं, ते गेट चांगल्या दर्जाचे याची खबरदारी घेणं, या सगळ्या गोष्टीकडं सरकार आणि खात्याकडून दुर्लक्ष झालं आहे. त्यामुळे बंधारे हे असून असून नसल्यासारखे आहेत आणि त्याचा फायदा तुम्हा सगळ्यांना घेता येत नाही. आणि हे करायचं असेल तर कॅनलची दुरुस्ती करून घेणं, पाणी खाली याची काळजी घेणं आणि बंधारे जे आहेत त्यांची दुरुस्ती करून घेणं हे आता आपण सांगितलं तशा प्रकारचं काम हे करून घ्यावं लागेल. आम्ही लोक राज्य सरकारच्या कानावर हे घालू, पण निवडणुका तीन महिन्यावर आल्या, त्यामुळे राज्य सरकार सुद्धा याच्यात किती लक्ष घालेल आज हे मी सांगू शकत नाही. पण मी दुसरी गोष्ट सांगतो, आम्ही लोकांनी निर्णय घेतला, काही झालं की यावेळेला महाराष्ट्राचं सरकार हातात घेऊ. हे सगळे निर्णय हा कार्यक्रम राबवणं हे आपल्या हातात नाही आणि त्या दृष्टीनं आम्हा लोकांच्याकडून लक्ष हे केंद्रित केलं जाईल. या कामाला तुमच्या सगळ्यांची मदत ही राहील हा विश्वास मला आहे. यापेक्षा मी काय अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ शकत नाही. आपण या ठिकाणी आला, तुमचं दुखणं मांडलं त्याबद्दल धन्यवाद देतो आणि याचा मार्ग काढायचा प्रयत्न हा येत्या तीन चार महिन्यांनी सरकार मदत द्यावं आम्ही काढून घेऊ एवढी खात्री देतो आणि पुढच्या कामाला जायला परवानगी घेतो.